नमस्कार मंडळी, नेहमीची आपली भेंडीची भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही कुरकुरीत भेंडीची recipe तुम्ही ट्राय करून बघायलाच हवी. यासाठी मी भेंडी घेतलेली आहे आणि त्याला उभे कट केलेले आहेत. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि थोडं मिक्स करून एक पाच मिनिटं हे तसंच ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये कोल्हापुरी चटणी, धने जिरे पावडर टाकून मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं आहे. भेंडी पिठाने पूर्णपणे कोट होईल किंवा भेंडीला पूर्ण पिठाचं आवरण होईल इतपतच आपल्याला यामध्ये डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये ओवा क्रश करून टाकायचा आहे. हे सर्व मिक्स करून दहा मिनिटं ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय भेंडी आपली अगदी सॉफ्ट झालेली आहे. आता यावरती अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे राहिलेलं पीठ आहे ते सुद्धा भेंडीला छानपणे कोट होतं. आता तेलामध्ये आपल्याला ही bhindifry करून घ्यायची आहे. ही भेंडी कट करून झाल्यानंतर त्यातल्या बिया तुम्हाला जर आवडत नसतील तर त्या तुम्ही काढून टाकू शकता. अगदी पातळ भेंडी कट केल्यामुळं त्याला पिठाचं आवरणही छान बसतं आणि तळतानाही जास्त वेळ लागत नाही. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये ही भेंडी आपली तळून तयार होते. आता ही माझी भेंडी तळून छान तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याचा कलरही किती छान आलेला आहे. आता ही मी भेंडी बाजूला काढून घेते आणि जी बाकीची भेंडी आहे ती तळून घेते. आता पावसाळा चालू झालेला आहे तर आपल्याला अशा कुरकुरीत recipe खूप खाव्याशा वाटतात. अशावेळी भजीला छान पर्याय म्हणून ही भेंडीची recipe तुम्ही ट्राय करू शकता. अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही भेंडीची recipe तुम्ही ट्राय करून बघा. ही भाकरीसोबतही छान लागते, चपातीसोबत छान लागते किंवा अशीही तुम्ही ही भेंडी खाऊ शकता. आणि recipe कशी वाटली सांगायला विसरू नका. धन्यवाद.